मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. काल सातपूर कॉलनीतील आनंदछाया इमारतीजवळील एका बिल्डिंगचा एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान बांधलेला सेप्टिक टँकचा स्लॅब कोसळल्यानंतर या ठिकाणची जमीन खचली आणि मोठे नुकसान झाले. याबाबत सन्मान्य बातमी दिल्यानंतर भारतीय जनता पक्षाची टीम या ठिकाणी दाखल झाली असून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कळून याबाबत पुढील दुरुस्तीचे काम सुरू होत आहे.
काल सायंकाळी आपल्या सातपूर कॉलनीतील जो आनंदशाला जाणारा मेन डी पी रोड आहे, तिथं म्हाडाची एक खूप जुनी सेफ्टी टँक होती आणि ती सेफ्टी टँकचा स्लॅब निजूर झाल्याने तो काल कोसळला.
थोडं मोबाईल बंद करा.
मोठा अपघात होता होता वाचलेला आहे. सदर पाठीमागे टँकला लागून बरेचसे रोहस आहेत, तर त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे वट्या मिठ्याचं. तर संबंधित नागरिकांनी काल मी येऊन गेलो, त्या चॅनलच्या मार्फत मी बातमी वाचली. संबंधित नागरिक आल्यानंतर बांधकाम विभागाच्या तात्काळ कोल्हे साहेबांचे बोलून त्यांनी गावल्यांनाही पाठवलेले आणि ते ताबडतोब तो खड्डा बुजायला सुरुवात करतायत व ड्रेनेज विभागाच्या गांगुडे सरांची चर्चा करून त्यांची यंत्रणा आलेली आहे, ते त्यांचं काम लगेच तात्पुरते मार्ग लगेच तात्काळ मार्गी लावतायत.
अच्छा, एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान या ठिकाणी एक मोठी हे होतं, सेप्टिक टँक होता. हा सेप्टिक टँक काही दिवसानंतर बंद पडला आणि एक इथून एक मोठी लाईन टाकलेली आहे, हे माहिती आहे का आपल्याला?
बरोबर, हो हो माहिती आहे, लाईनही गेलेली ती चेक केली आम्ही.
हां हां
आता संबंधित अधिकाऱ्यांना पुढे एक सेफ्टी टँक आहे, तिचा अपघात झालेला नाही, पण त्याच्यापूर्वी तो विषय आम्ही लगेच मार्गाला लावतोय आता.
ओके. आता सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे नागरिक आपले बांधव आहे, बंधू भगिनी आहे आणि केव्हाही काही होऊ शकतं.
बरं,
खाली माती भुसभुशीत आहे, तर त्यावेळी मग तुम्ही काय कराल?
संबंधित घरमालकांना मी आता चर्चा केली तर त्यांनी सांगितलं आर सी सी घर आहेत, चांगल्यापैकी पाया घेतलेला असं त्यांनी निदर्शनात आणून दिलेलं आहे माझ्या.
बर, इमारतीच्या खालची जी बाजू आहे ते पूर्ण ढासळली आणि जवळजवळ पाच ते सहा फूट खाली ही जमीन गेलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत.
तर संबंधित नागरिकांनी काल मी येऊन गेलो आणि त्या चॅनलच्या मार्फत मी बातमी वाचली. संबंधित नागरिक आल्यानंतर बांधकाम विभागाच्या तात्काळ कोल्हे साहेबांचे बोलून त्यांनी गावल्यांनाही पाठवलेले आणि ते ताबडतोब तो खड्डा बुजायला सुरुवात करतायत व ड्रेनेज विभागाच्या गांगुडे सरांची चर्चा करून त्यांची यंत्रणा आलेली आहे, ते त्यांचं काम लगेच तात्पुरते मार्ग लगेच तात्काळ मार्गी लावतायत.
महानगरपालिकेने तुम्हाला काही नोटीस वगैरे दिल्या होत्या का ग? का हो? आता हे काय अधिकारी म्हणताय की नोटीस दिल्या होत्या का बुवा?
नाही, काही नाही.
काहीच नोटीस दिलेली नाही. अच्छा, हां, नोटीसचं काहीच कारण नाही.
नोटीस द्यायचं काही कारण काही कारण नाही, अतिक्रमण नाही, काही नाही.
अच्छा, ओके. आणि हा विषय जो आहे हा केवळ हा वीस हजाराचा नाही, आठ हजार आहे, वीस हजार आहे, शहात्तर हजार आहे, समतानगर आहे. कारण छोटी छोटी घरं होती आणि ते की आपल्या सर्वांनी मिळून यांच्या सुरक्षितचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
आम्ही आता पुढचे जेवढे आता असे सेफ्टी टँक आहेत ना, तर सर्व नागरिकांनी चर्चा करून ते पुढच्या भविष्यात दुर्घटना होणार याची काळजी घेऊन प्रशासनाला आम्ही सूचना केलेल्या आहेत.
हे आपल्याला हा हा कारण आता हे नव्वदचे ब्याण्णवचे हे सगळे सेफ्टी टँक आहे आणि हे भुसभुशीत होणारच आहे आणि त्याचा हा एक पहिला सुरुवात झालेली आहे आता ती, आणि भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी आपल्याला या सगळ्या बांधवांची आपल्याला काळजी घ्यावं लागणार आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही आमच्या पुढून पुढून आहे मार्ग या जायला, काही
आम्हाला तिकडून रस्ता
अच्छा, म्हणजे आता तुम्ही इकडून एंट्री ऐवजी
प्रॉब्लेम नाही आहे तसं. हा हो, पुढल्या बाजूने आमचा
आमचा वापर पुढच्या बाजूने जास्त आहे, मागच्या बाजूने खूप कमी वापर होतो.
पुढच्या बाजून जास्त आहे. फक्त हा रस्ता झाल्यानंतर मग तुम्ही रोड फ्रंट केलं बस.
कमी होता. हा,
अच्छा अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु स्वतःची काळजी घ्या एवढं आम्ही.
आणि टाक्या असल्यामुळे आम्ही अंतर सोडूनच बांधलेलं आहे.
अच्छा, ओके ओके.
हा एक मेन.
काल संध्याकाळी अ, तुमच्या सन्मान न्यूजच्या माध्यमातून या परिसरात सेप्टिक टँक म्हाडाने बांधलेल्या पण चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी सालच्या अगोदरची वसाहत आहे. ही वसाहत ही जी म्हाडाची वसाहत होती आणि त्या काळात ह्या महापालिकेच्या माध्यमातून इथे ड्रेनेज सिस्टीम नव्हती आणि त्या काळात हे सेप्टिक टँक बांधलेली होती. इथे काही नाही, मागे आठ हजारानं वीस हजार वसाहती करतात.
मागे.
मी स्वतः इथून गेल्यानंतर लेआउट चेक केला तर हे सेप्टिक टँक आहे. हे म्हाडाचा लेआउट पूर्ण ह्या वसाहतीत चेक केला.
ओके.
तर हे काम करत असताना म्हाडा काळ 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 बदलत गेला. महापालिका स्थापन झाल्यानंतर ह्या सेप्टिक टँक काही डायव्हर्ट केल्या, काही डायव्हर्ट करायच्या बाकी होत्या. डायरेक्ट ड्रेनेजमध्ये आता ह्या इथल्या नागरिकांचे पाण्या जे रेन वॉटर किंवा टॉयलेट बाथरूमचे जे सिवेज वॉटर आहे हे ड्रेनेज लाईनला जोडल्या गेलेले आहे. ती ड्रेनेज लाईन इथून एक नवीन टाकण्यात आली.
टाकलेली आहे,
पण ही चाळीस पंचेचाळीस वर्षाची सेप्टिक टँक ही असल्या कारणास्तव आणि ती आता कुजलेल्या अवस्थेत आहे आणि तिचं डिफेक्ट लायबिलिटी पिरियड पण संपलेला आहे तिची. आणि नागरिकांना इथून पर्यंत परत एकदा विनंती की आपले कामं जुने झालेले, आपण जे काही आता जे बांधकाम हे फिलिंग झाल्यानंतर या बाजूनी जितका शक्यता कमी वापर करता येईल तेवढा वापर कमी करावा असं आम्ही आवाहन.
कमी वापर. ओके, चालेल. नेमकं काय काम होणार आता?
आता ताबडतोब आपण एका खाजगी जागेत मटेरियल पडलेलं आहे एका बिल्डरचं, बिल्डरशी चर्चा करून ते मटेरियल उचलून एक खड्डा ताबडतोब बुजला जाणार आहे आणि ड्रेनेज विभाग लाईन डायव्हर्ट करून जे चुकून काही कनेक्शन असतील ते मेन लाईनला जोडणार आहे.
बरं, ते तेवढे दुरुस्त करणार.
आणि भविष्यात आपण इथं एवढा पावसाळा झाला तर काही त्याच्यावर आर सी सी आणखी काही टाकता येतं का, सोलिंग करता येतं का, त्याची आम्ही तरतूद करू महापालिकेच्या माध्यमातून.
ओके, चालेल. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी श्री गणेश बोलकर, राजेश दराडे, समाधान देवरे, सी ए मनोज तांबे, विजय राऊत यांनी या ठिकाणी येऊन नागरिकांना दिलासा दिला. तर नागरिकांचे जे नुकसान झाले आहे त्याबाबत नाशिक महानगरपालिकेने पुढाकार घेऊन आणि कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन याबाबत तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी सन्मानतर्फे करण्यात येत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.